तर मला कमेंट करून सांगा, माझं पहिलंवालं मंगळसूत्र मला चांगलं दिसत होतं का हे असं लॉंगवालं, म्हणजे मी असं करून घेईल त्याला. मला तर हेच बरं वाटतंय, ते जास्त वरती वाटत होतं. तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही असं चांगलं वाटतंय का असं चांगलं वाटत होतं सांगा ना. गळ्याला फास होता ते बरं होता, असा मोकळा सोडलेला आहे ते बरं आहे. हाय का तोंडच नाही आ, खाण्यात बिझी आहे. पण जाऊ द्या, ते काय नाही सांगत, तुम्ही सांगा. पहिलं वालं होतं ते बरं वाटतंय का हे वालं बरं वाटतंय? कमेंट करा पटपट. गाडीचं काम केलं आहे त्यामुळे आमची गाडी अशी नवीन दिसायला लागली आता. आमचं साहेब आजार येतो, सर्दी झाली बिचाऱ्यांना. आणि आता गाडीचा आवाजच येत नाही कसला ते. झाडाला पानच राहिले नाही त्या. कधी पाऊस अजून आमच्याकडे एक सुद्धा पाऊस झाला नाही, एक सुद्धा पाऊस पडला का पालवी तरी फुटल. रामफळाला फुटली तशी. घर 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 झाले अशी नवीन सारखी आता फायरिंग आहे त्याची. <laughs> चला आता ते गेलेत, मी पण कामाला लागते. स्वयंपाकाची तयारी करते कारण आम्हाला जायचं आहे थोडं बाहेर. एक मिनिट लाईट लावते, आधीच माझं थोबड काळ आहे, अंधारात आल्या तरी दिसतच नाही. तर बाहेर जायचं आहे, मम्मीच्या घराची पूजा आहे म्हटल्यानंतर थोडीफार खरेदी तर बनते आहे ना. तर मला थोडं सामान आणायचं आहे, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं. तर आले साहेब लवकर तर घेते ते काम करून. असं पण त्यांच्या कामाचं काय भरोसा नसतो, कधी लवकर येतात कधी उशिराने येतात. तर चला आता काहीतरी करते, भाकरी करायला सुरुवात करते. एका साईडला भाजी एका साईडला भाकरी घालते, कारण सहा वाजले त्या ह्या येतीलच. आणि काही कामासाठी गेलेत ना ते तुम्हाला आता नाही सांगत, कारण काम व्हायच्या आधी सांगू नाही म्हणतात. तुम्हीच मला कमेंट करता, नाहीतर मी अशी होती ना, मी सगळ्या गोष्टी शेअर करून टाकायची. काय झालंय नक्की, मी सगळ्या गोष्टी शेअर करून टाकायची, कारण माझ्या मनात असं काही येत नव्हतं की नको सांगायला, लोक असे असतात तसे असतात. पण मला काही काही ताईंनी भरपूर शाणे केलं आहे की kajal सांगत जाऊ नको, जेव्हा काम होईल ना तेव्हा सगळ्या गोष्टी सांगत जा. का काय माहीत नाही, पण त्यांचं बोलणं मला पटलं म्हणून आता मी जे काम व्हायचं आहे ना ते काम झाल्यानंतर ना सांगते. आधी काय कुठल्या गोष्टीचा बोबाटा करत नाही, पण चुकून माझ्या तोंडातनं निघालं ते कामासाठी गेलेत तर म्हटलं चला गेलेत तर तेवढं तरी सांगणं आपलं काम आहे, सगळ्याच गोष्टी नाही लपवल्या पाहिजेत. जाऊ द्या, नको लय विषय लांबवायला. तर मी घेते स्वयंपाक करून, तुम्ही पण या मला मदत करू लागायला. चला हातरून वगैरे काढते आणि घेते झाड वगैरे मारून स्वयंपाक करते. तोपर्यंत ते येतील, मग मी आवरते आणि काय काय घेते काय काय नाही तुम्ही बघा. तसं तर खरेदी भरपूर करायचे, पण साहेब जेवढे पैसे देतील आम्हाला तेवढं त्यात आम्हाला <laughs> निपटवून घ्यावं लागणार आहे, कारण लई ताप द्यायचा नसतो नवऱ्याला. जाऊ दे, चला <laughs> लय बोलते मी.
तिथनं वाट धरून चालत आली, तिथनं वाट धरून चालत निघाली इकडं. अर्ध्या तासाचा रोड आहे का?
अर्ध्या तासाचा पण नाही की, मला कळतंय की नाही की अर्ध्या तासाचा.
हा, ते काय दिवसभर तर काय बेल चालू नाही राहत लक्ष्मी आल्यापुरती.
तुम्हाला म्हटलं होतं की आम्ही बाहेर जाणार आहे, तर मी असं आवरलं होतं आणि आलंय. तर मला जे सामान घ्यायचं होतं ते मी घेतले. आता ह्यांना जे सामान घ्यायचं आहे ते हे घ्यायला लागले. खायचंच असणार आहे, मी घरी स्वयंपाक बनवलाय तर ह्यांना खायचंच आहे बाहेर जाऊन. जाऊ द्या, खाण्याला ना अडवायचं नाही, मी नाही खाणार, त्यांना तरी खाऊ द्या. तर आत्ताच आलोय बाहेरून. आता चला फोटो काढण्याचं बघूया. आणि मी सगळं संसाराचं सामान खरेदी केलं आहे आणि माझ्या नवऱ्यानं खादीचं. कुठं ठेवली पिशवी? तिथे एवढं फ्रीजमध्ये ठेवा. आणि मला सांगा, मला असं वालं मंगळसूत्र चांगलं दिसतं का? आधी माझं गळ्यावर होतं ते, तर ते मी काढले, गाडी वाजली हो, ते मी काढले. तर हे वाला चांगलं दिसते का ते वाला चांगलं दिसतं तर कमेंटमध्ये सांगा. मी काय आणले, माझ्या नवऱ्यानं काय आणले सांगते. तर आज आहे रविवार, आधीच सांगते नाही तर कमेंट करताल. कोण आहे? भांडी. तर भांड्याची भांड्याची घासणी होती बरं का, पण ती लई छोटी झालेली, मलाच भांडी घासायची ती, त्यामुळं मी जाऊन आणलं. सामान काही भरलं नाही, कारण आता आम्हाला जायचं आहे या गावाला. तर इकडनं आलं का तिकडं, तिकडनं आलं की इकडं. मग हे म्हटलं की नकोच आणायला सामान, आपण जेव्हा सगळं फिरून येऊ ना तेव्हा आणूया. तर त्यांनी काय खरेदी केलं बघा, त्यांनी त्यांच्यासाठी चायनीज आणले. मी काय खात नाही. आणि आज साबण नव्हता म्हणून कपडे धुवायची राहिली होती, तर दोन साबण आणलं. तर आता एवढं दोन तीन दिवस कसं तरी काढायचं इथं. आणि आता सोनूचं ॲडमिशन करायचं, तर सोनूची तयारी सुरू झाली. त्यासाठी बॉटल आली, त्याची पहिलीवाली बॉटल पूर्ण खराब झालेली, तर ही वाली बॉटल तिला आणली. साहेबांना मॅगी खायची होती तर मॅगी आणली. हे माझं ह्याच्यासाठी तर मला जायचं होतं, कारण आणाय सांगितलं एक का आणतात एक असं होतं. तर ही हे आणि हे खायला आणले. मी खात नाही चायनीज हे ताई काय, तर माझ्यासाठी हे आणले. तर चला आता भाकरी करायची राहिली होती फक्त, माझ्या माझ्यासाठी करणार आहे, हे नाहीत खाणार. तर चला आधी सगळं सामान ठेवून घेते.
ती दोन ठेवा फक्त. हा आमच्याकडे सोनू नाही ते आता आम्हाला वाटतच नाही आम्हाला पोरगी आहे म्हणून. तुम्हाला वाटतं का? बाळाची आठवण येते का? काय विचार, गॅस चालू केला ना तुम्ही?
आठलं फार खालवलं.
शपथ मी किती बनवलं होतं. मी आवरस तोपर्यंत यांना म्हटलं गॅस वाढवा, वांगी असतोपर्यंत अशी वेगळीच होती. मला वाटतं यांनी इतका वाढवला ती कालवण भरून केलेलं डायरेक्ट तळाला जाऊन बसले. दिसतच असेल बघा वन कुठपर्यंत आहे त्याचा, इथपर्यंत बनवलं होतं डायरेक्ट, ती बरोबर माझ्या पुरतंच राहिलंय. त्याला पण माहीत होतं मालक आता स्वतःसाठी काहीतरी आणणार आहे, तर एवढा ढबाळडू काही कामाचा नाही. काय रे बघा आता हे ठेवायला सांगितलं तर ठेवलं नाही. एक मिनटं चाललंय, कारण मी खात नाही अंडी बिंडी. आता अशी गाडी वाजली ना असं वाटतं आमची गाडी आली, कारण आमच्या गाडीचं फायरिंगच असं होतं, लांबनच अशी वाजत यायची ना, समजायचं नवरदेव आलेत सावधान राहा. आणि आता गाडी जवळ जरी आली ना तरीसुद्धा समजत नाही की हे आलेत म्हणून. मग अशी तर माझ्यासोबत असंच झालं, मी भाजी करत होते आणि गाडी वाजली पण नाही, डायरेक्ट दरवाजा वाजला. मी आधी गेल्यावर येऊन बघितलं कोण आहे, कारण ह्यांच्याशिवाय कोणी येतच नाही ना. आणि हे गाडी जेव्हा खाली दिसली ना तेव्हा जाऊन दरवाजा उघडला मी. तर चला आता हा पोशाख बदलते आणि भाकरी करून घेते मी. मला ह्यांचं झालं, ह्यांचं बनवून आता मी माझ्या पोटाचं बघते.
मॅगी खायची होती.
काय खायचं तू?
राहू दे आता.
काय खायचं होतं?
मॅगी मॅगी
मॅगी. <laughs> एवढं चांगलं खायला तरी मॅगी खायची आहे.
बघणार याच्यात नाही भरलं तर मग पनीर.
भाकरी बनवते की मग तुम्हाला पण मला पण.
हा हा.
ऐका खायच्या आधी झोप आल्या. चला आता ब्लॉग जास्त मोठा नाही, छोटाच आहे. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि काय काम होतं, कशासाठी गेलेलो हे तुम्हाला लवकरात लवकर लवकर कळेल. <laughs> तुम्ही म्हणाल की आता ही लय गोष्टी लपवायला लागली आमच्यापासून, आधी सगळं सांगायची, आता काय सांगत नाही, सांगेल वेळ येऊ द्या सगळ्या गोष्टीची. तर चला माझ्या पुढं खात होतं.